संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट. मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पुण्यातून अटक. घुले आणि सांगळेंचं लोकेशन पोलिसांना कोणी सांगितलं? फरार आरोपीपर्यंत पोलीस कसे पोहोचले? फरार आरोपींना पैसे पुरवणारा डॉक्टर संभाजी वायभसे नेमका कोण? सर्व अपडेट देणारा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट समोर आली असून फरार असलेला मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. याबरोबरच या आरोपींना पैसे पुरवणाऱ्या डॉक्टर संभाजी वायभसे यांच्यासह त्याच्या पत्नीला देखील अटक करण्यात आली आहे. त्यामुळे सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी नेमकं कसं पकडलं आणि आरोपींना पैसे पुरवणारा वायभसे नेमका कोण, पाहुयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. संतोष देशमुख यांच्या हत्येला पंचवीस दिवस उलटूनही मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे गायब होते. valmikkarad एकतीस डिसेंबरला सीआयडीला सरेंडर झाल्यानंतर हे तिघेही सरेंडर होतील अशी शक्यता होती. मात्र तरी देखील हे आरोपी सापडत नसल्यानं अखेर पोलिसांनी दोन दिवसांपूर्वी या तिघांना फरार घोषित केलं होतं. या सगळ्यात महत्त्वाचे पत्ते उलगडले ते ह्या आरोपींना मदत करणाऱ्या त्यांच्या संबंधितांनी. सीआयडी कडून दीडशे पेक्षा जास्त संशयितांची चौकशी करण्यात आली आहे आणि याच चौकशीतून हे आरोपी कुठे आहेत, कुणाच्या संपर्कात आहेत याची माहिती पोलिसांना मिळाली. या आरोपींना ज्याने बीडमधून पळून जायला मदत केली त्याने बरीचशी माहिती दिली आहे. बीड सोडल्यानंतर आरोपींनी मोबाईल बंद करून नवीन सिम कार्ड घेतलं. त्या माध्यमातून हे आरोपी ज्यांच्या संपर्कात होते त्यांचीही चौकशी करण्यात आली. त्याचबरोबर आरोपींना आर्थिक मदत करणाऱ्या डॉक्टर संभाजी वायभसे याच्यासह त्याच्या पत्नीला देखील अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पोलिसांना काही लिंक्स मिळाल्या आणि पोलीस सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेपर्यंत पोहोचले.
चार जानेवारीला मध्यरात्री पुण्यातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना अटक करून पुढील कारवाईसाठी सीआयडीकडे सुपूर्द करण्यात आलं असून या आरोपींना पुण्यात राहण्यासाठी घर कोणी दिलं, यांना आश्रय कोणी दिला, यासोबतच फिरण्यासाठी वाहन कोणी दिलं असे अनेक प्रश्न उपस्थित होत असताना अवघ्या बावीस वर्षांचा कृष्णा आंधळे सापडत नसल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठीचे अनेक क्ल्यू डॉक्टर वायभसे आणि त्याच्या पत्नीकडून मिळाले आहेत आणि या दोघांनाही एस आय टीनं ताब्यात घेतलं आहे. डॉक्टर संभाजी वायभसे हा पेशानं डॉक्टर असून त्याचं बीडमध्ये हॉस्पिटल होतं. मात्र तो ऊसतोड मुकादम म्हणून व्यवसाय करायचा. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे देखील पूर्वी ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचे. तिथूनच वायभसे याची तीनही फरार आरोपींसोबत ओळख झाली. हे तिघेही पूर्वी वायभसे बरोबर काम करायचे. तर वायभसे याची पत्नी वकील असून परत घेतो वाक्य तर वायभसे याची पत्नी वकील असून त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणून देखील काम केलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वायभसे हा देखील फरार होता. पोलीस त्याच्या मागावर होते. मधल्या काही काळात सुदर्शन घुलेसह वायभसे देखील राज्याबाहेर गेला होता. त्याने या फरार आरोपींना पैसा पुरवला अशी माहिती आता समोर आली आहे. अनेक दिवसांपासून गायब असलेला वायभसे हा नांदेडमध्ये आल्याची माहिती मिळताच एस आय टीनं त्याला पत्नीसह ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडूनच फरार आरोपींबाबतची माहिती मिळाली.
सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघेही काही वर्षांपूर्वी ऊसतोड मुकादमासाठी वसुलीचं काम करायचे. हेच वसुलीचं काम करत असताना त्यांनी आपली दहशत माजवायला सुरुवात केली होती. त्यानंतर मात्र हा जो कोणी मुकादम होता ज्याच्यासाठी हे तिघेही काम करत होते, हा मुकादम कदाचित वायभसेच असू शकतो असा अंदाजही आता व्यक्त केला जात आहे. तर दुसरीकडे या वायभसे बरोबर त्यांची ओळख झाल्याच्या नंतर काही वेळाच्याच नंतर, काही दिवसांनंतर खरं तर विष्णू चाटे आणि valmikkarad या दोघांशीही या तिघांची ओळख झाली. त्यांच्या संपर्कात आल्यानंतर या तिघांनी मिळून पूर्ण तालुक्यामध्ये दहशत माजवायला सुरुवात केली होती आणि त्यानंतरच त्यांच्यावरती धमकी, खंडणी, खुनाचा प्रयत्न आणि खुनासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आता दाखल झालेले आहेत. त्यामुळेच या प्रकरणामध्ये सांगळे आणि घुले या दोघांनाही अटक झाल्यामुळे त्यांच्या चौकशीतून अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येणार आहेत, ज्यामुळे या सगळ्याच प्रकरणाचा मुख्य मास्टर माइंड कोण आहे हे शोधायला आता पोलिसांना जास्त मदत होताना पाहायला मिळू शकते. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.